नमस्कार, आपण आलेलो आहे आदर्श कॉलनी येथील Hira Raswanti रसवंती गृह येथे. तर आपल्या सोबत आहेत, का नाव भैया आपलं?
यशवंत राठोड.
मोठं.
यशवंत राठोड.
बर बर. कधीपासून आहे या व्यवसायात?
हे आता सात वर्ष झाले.
सात वर्ष. बर. ऑटोमॅटिक आहे का मशीन सगळी?
हा
कशा लाईटीवर चालते?
हा लाईट वगैरे
बर. कसा आहे रिस्पॉन्स लोकांचा रस पिण्यासाठी?
चांगला आहे. हा, सात वर्ष झाले आता.
कोल्ड्रिंक सोडून लोक रसाला जास्त प्राधान्य देतात.
हा हा चहापेक्षा कमी जास्त रसच पेतात आता.
हा. किती वाजता उघडते तुमचं दुकान?
सकाळी सातला, सकाळी सात ते रात्री नऊ.
सकाळी सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
रात्री नऊ.
आपला व्यवसाय बारा महिने असतो का फक्त उन्हाळ्यापुरतच?
बारा महिने. नाही, बारा महिने चालतो. बारा महिने, बारा महिने.
बारा महिने बारा महिने सर्व्हिस. वा. किती रुपयाला असतो रस?
दहा रुपये ग्लास.
दहा रुपये ग्लास. मग बारा महिने तुम्हाला ऊस थोडाच उप- उपलब्ध राहणार आहे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये.
राहते लातूर जिल्ह्यामध्ये नाही, बाहेरून येते ऊस.
कुठून येते बाहेरून?
पुणे, नगर, नाशिक तिकडून येते.
बर. तेवढं ट्रान्सपोर्टिंग खर्च परवडते का तुम्हाला?
नाही, ते ऊसवाल्याकडेच खर्च असतं सगळं.
अच्छा, त्यांनी इथं तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरी देणार आणून.
डिलिव्हरी.
अच्छा.
तुम्हाला द्यायचं?
घ्या मामा, गोट घ्या, कसा आहे सांगा. घ्या घ्या घ्या. जाऊ दे बसा. किती जण असता भैया दुकान आहे तुम्ही?
मी आणि भाऊ असते. सकाळी भाऊ असतोय, संध्याकाळी दुपारून मी असतो नऊच्या नंतर.
हा, दुपारून तुम्ही असता. बर. जेवण वगैरे इथेच करता का?
हा, डब्बा वगैरे येतोय.
डबा येतं. प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर तर उमरगा आहे कदेर, पण आता स्थायिक तर इथंच आहोत.
उमरगा. स्थायिक लातूरमध्ये झालं आणि व्यवसायामुळे तुम्हाला इथंच राहणं गरजेचं आहे.
हे हो
आता Ausa रोडला दुकान आहे तुमचं, भाडे भरपूर आहेत Ausa रोडला. हे सगळं जाऊन निघते का तुम्हाला? पाठीमागे काही राहते का पैसे?
राहते थोडंफार.
हा.
दुसरीकडे नोकरी करण्यापेक्षा तर चांगलं आहे.
बर. स्वरोजगार, आपल्या आपल्या पायावर उभं राहणं कधी बी चांगलंच आहे.
आपलं स्वतः पायावर कधी बी चांगलं
आता युवकासाठी ही तुमचं प्रेरणा आहे किंवा काही काम न करता आपल्या घरात बसून राहण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं.
चांगलं आहे. स्वतःच केलेलं बरं कधी पण.
हो हो.
तुमचे वडील शेत शेतवाडी तुम्हाला काय?
आहे, गावाकडे शेती आहे.
शेती कोण वडील बघतात का?
नाही, येत जात असतात वडील. वडील इथंच असतात.
हम्म बर बर.
वडील पण इथंच असतात.
आपण प्रेक्षकांना विचारू त्यांना कसा वाटलं रस. सांग भैया, कसा आहे रस? फ्रेश रोज? गुड गुड.
लिंबू आहे.
कसं वाटलं अण्णा? सांगा. कसं आहे मामा? छान आहे, छान आहे. कुठले तुम्ही? कारेपूर, रेणापूर तालुका. तुम्ही लातूरचे. आपण बघू शकता इथे महिलांसाठी बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. इथं फॅमिली, लहान मुलं सगळे बसू शकतात. इथं खूप मोठा स्पेस आहे इथे. इथं बसून पण तुम्ही रसाचा आनंद घेऊ शकता. बघू शकता जागा आहे खूप. आणि ह्यांचं पेपरमध्ये पण ॲड आलेले आहे ती. तर भैया, आता त्या ऊसाच्या प्रकाराबद्दल सांगा की आम्हाला जरा हातात घेऊन, कोण कोणता ऊस कुठला आहे आणि कोणता कुठला आहे.
हे ऊस आहे आपल्या पुण्याहून येत आहे. पुणे, बारामती, नगर, औरंगाबाद, नाशिक तिकडून येत आहे.
हा हा हा
या ऊसाची जात आहे बेलापुरी.
हा
बेलापुरी आणि आणखी एक दुसरा एक ऊस येतो ते गंगावती. या दोन जाती आहे त्या जे की निसर्गामध्ये उगवलेल्या गावरान जाती आहेत.
हा हा बर
आणि आपल्याकडे जे लोक रसवंतीला ऊस वापरतात ते असते आपल्या कारखान्याने बनवलेला ऊस आहे.
बर
कृत्रिम ऊस म्हणल्यासारखंच असते, त्याचा कलम केलेले आंबे तशा प्रकारामध्ये ते आपले ऊस आहेत.
हा बरोबर
शहाऐंशी झिरो बत्तीस, दहा हजार एक हे असे ऊसांच्या ज्या जाती आहेत.
हा बर हा
वसंतदादा इन्स्टिट्यूट आणि कोईमतूर इथं बनवलेले हे जाती आहेत. पण हे तशी नाही, हे निसर्गामध्ये उगवलेली जात आहे.
बर बर हा बर बर.
बेलापुरी नाव आहे याचं.
जास्त गोड असते.
जास्त गोड असतंय आणि हे रस जास्त वेळ चांगला राहते.
बर बर
याला गुळाळ जास्त गुळ याचं उतारा जास्त येतो याला, त्याच्यामुळं हे रसवंती आणि गुऱ्हाळाला चाल चालते, कारखान्यावाल्याला घेत नाही.
बर बर. आपण बेस्ट क्वालिटी ऊस वापरतोय.
एक नंबर.
हा.